नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. दोडके परिवाराचा गृहप्रवेश व वास्तुशांती सोहळा उत्साहात संपन्न. मान्यवराच्या उपस्थित घरात आनंदाचे चांदणे. अंबड. डॉक्टर भीमराव दोडके व दोडके परिवाराच्या नव्या वास्तूचे स्वप्न अखेर श्री गणेश व श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने साकार झाले. शुक्रवारी दिनांक 9 मे रोजी साईनाथ हॉस्पिटल, जुना बोरी रोड, अंबड येथे पार पडलेल्या गृहप्रवेश वास्तुशांती सोहळ्याने संपूर्ण परिवार एक आनंदमय आणि धार्मिक वातावरण निर्माण केले. या शुभक्षणाला अंबड वार्ताचे संपादक बळीराम राऊत आणि लोकात्मा न्यूज चॅनलचे संपादक तरंग कांबळे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी डॉक्टर दोडके यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कुटुंबाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसत होते. या प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांनी दुपारी 1 ते संध्याकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान स्वादिष्ट भोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली होती. निलेश जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अन्न व्यवस्थापन अत्यंत तत्परतेने पार पाडले. संपूर्ण सोहळा श्रद्धा, आपुलकी आणि आनंदमय यांचा संगम ठरला, अशी प्रतिक्रिया उपस्थित मान्यवरांनी दिली. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.